नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमची कामाची बचत तर होणारच आहे, परंतु पैशाची बचत देखील या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक पण नक्की करा. चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आपण प्रत्येक वेळेस असा बाजार किराणा वगैरे भरून आणतो, परंतु प्रत्येक वेळेस आपल्याकडे सर्व सामान ठेवण्यासाठी इतके सर्व डब्बे नसतात. आपण असंच पिशवीमध्ये डाळ तांदूळ असं ठेवतो आणि कालांतराने त्याला अळी लागते किंवा ते खराब होतात, सादळतात. तर अशा वेळेस एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे जी बॉटल असते पाण्याची, तिचा वरचा भाग मी या ठिकाणी कापून घेतलेला आहे. चाकू गरम केल्यानंतर हा वरचा भाग इझी कापला जातो आणि अशा प्रकारे तुम्हाला जी पिशवी असते आपण ज्यामध्ये ते तांदूळ किंवा अजून काही कडधान्य ठेवलेलं असेल तर अशा प्रकारे तुम्हाला हे लावायचं आहे आणि वरतून झाकण या पद्धतीने लावून द्यायचं आहे. अगदी एअरटाईट जी बरणी असते आपली त्या पद्धतीने हे एक टूल्स या ठिकाणी तयार होणार आहे. साईडला उर उरलेला पिशवीचा पार्ट तुम्ही कापून देखील घेऊ शकतात किंवा छोटी पिशवी असेल तर राहू दे देखील ठेवू शकतात आणि त्यामधून जे धान्य असतं ते देखील काढायला एकदम इझी जातं. बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे लसूण. आता बऱ्याचदा आपण लसूण सोलून झाला की वरची जी छिलटं असतात कांद्याची किंवा लसणाची ते असंच फेकून देतो, परंतु याला बिलकुल फेकून द्यायचं नाही आहे. आपण याचा असा महत्त्वाचा या ठिकाणी वापर करणार आहे जो की तुम्ही बघून देखील तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल आणि तुमच्या रोजच्या कामातील समस्या देखील यापासून दूर होतील. बघू शकतात मी इथे कांदा घेतलेला आहे. कांद्याची जी वरची छिलटं आपण फेकून देतो ती इथे फेकून न देता मी अशा प्रकारे लसूण आणि कांद्याचे जे छिलटं आहे ते दोघं एकत्रित एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही देखील कांदा कापल्यानंतर त्याची जी छिलटं व्यवस्थित साचून ठेवली किंवा लसणाचे जे छिलटं आहे ते देखील आपण असे साचून ठेवले आणि असं जर काही प्रयोग केला तर नक्कीच तुमचा देखील यापासून फायदा होईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लवंग. तत्पूर्वी तुम्ही मला सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात, जेणेकरून करून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. अशा प्रकारे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर मीठ. अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. बघू शकतात आपण सर्व ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थित बघितल्या तर तुम्हाला नक्की यापासून फायदा होईल. आणि हे जे मिश्रण आहे सर्व एकत्र केलेलं ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक ग्लास पाणी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. बघू शकतात आता हे जे सोल्युशन आहे हे आपल्याला गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. याचा कलर असा लालसर होईपर्यंत मी याला उकळून घेतलेला आहे, बघू शकतात. आणि आता हे जे सोल्युशन आहे हे याचा वापर कसा करायचा हे देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि रोजच्या कामासाठी याचा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा उपयोग आपल्याला होणार आहे. गाळणीच्या साहाय्याने मी हे सर्व मिश्रण गाळून घेतलेलं आहे, बघू शकतात.
अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण जे पाणी आहे तर ते सर्व व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि आता याला स्प्रे बॉटलमध्ये भरून आपल्या घरातील ज्या भिंती असतात त्यावरती लावायचं आहे. यामुळे बरे अजूनही बऱ्याच घरांमध्ये काय होतं की मच्छर येतात, माशा असतात आणि जे चिलटं असतात ते देखील असतात, परंतु याचा जर स्प्रे तुम्ही जर केला तर तुमच्या घरातील पाली किंवा माशा, मच्छर या कधीच होणार नाही. नक्की ट्राय करून बघा. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला रात्रीच्या वेळी किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा याचा स्प्रे घरामध्ये करायचा आहे. भिंतीवर देखील मारू शकतात किंवा पाल जर दिसली तुम्हाला तर पालीवरती देखील हा स्प्रे मारू शकतात. यामुळे काय होतं, ती पालीची जी स्किन असते ती सेन्सिटिव्ह असल्यामुळे ती लवकर घराच्या बाहेर पळून जाते आणि परत कधीच घरामध्ये येत नाहीत. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे कांद्यासाठी. आता आपल्याला इथे मी घेतलेला आहे कांदा आणि कांद्याचा अगदी थोडासा भाग मी या ठिकाणी कापून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला या कांद्याचे जे सर्व लेअर असतात त्या व्यवस्थित साईडला काढून घ्यायच्या आहे. एक एक लेअर मी वेगळे सेपरेट करून या ठिकाणी घेतलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि रोजच्या कामामध्ये याचा वापर जर तुम्ही केला तर तुमचा खूप मोठा जो फायदा आहे तो यापास या ठिकाणी होणार आहे. बघू शकतात अगदी थोडासा भाग मी कांद्याचा घेतला होता आणि त्यातून त्याची जी लेअर आहे ती व्यवस्थित साईडला करून घेतलेला आहे. त्यानंतर मी घेतला आहे इथे लोखंडाचा जो खिळा असतो तो घेतलेला आहे. आता लोखंड आणि जे कांदा यामध्ये जर यांची जर एकत्र आल्यानंतर एक प्रकारची रिॲक्शन तयार होते आणि त्याच रिॲक्शनचा आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आपण खिळ्यामध्ये जे कांदा आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. आता हे कांदा आणि जो खिळा असतो या दोघांची एक प्रकारे रिॲक्शन तयार होते आणि ही जी झालेली रिॲक्शन असते हिचा जो स्मेल तयार होतो तो हे जे पाली किंवा माशा, चिलटं, डास यांच्यासाठी खूप घातक हा पदार्थ एक प्र एक जो सेंट असतो तो तयार होतो. त्यामुळे काय होतं, घरामध्ये जर तुमच्या कुठे कोपऱ्यामध्ये किंवा झुरळ सर्वांसाठी ह्या छोटे छोटे जे किडे मकोडे असतात त्यांच्यासाठी हा खूप घातक ठे स्मेल या ठिकाणी तयार होतो. त्यामुळे आपल्या घरातील ज्या पाली आहे त्या यापासून दूर पळून जातात. नक्की ट्राय करून बघा. खिडकीमध्ये तुम्ही याला ठेवू शकतात किंवा तुम्हा ज्या ठिकाणी तुमच्या घरात जास्त पाली ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी देखील याला ठेवू शकतात. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा.